यदा कदाचित तुमच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारचा दावा दाखल झाला, कुठल्याही प्रकारचा मनाई हुकमाचा अर्ज आला, कुठल्याही प्रकारचा तुमच्या विरुद्ध एखादा आदेश करावा किंवा तुम्हाला थांबवावं किंवा तुम्हाला प्रतिबंधित करावं किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारचे अमाऊंट उचलता येऊ नये, रक्कम काढता येऊ नये म्हणून अशा प्रकारचा कुठल्याही स्टेचा अर्ज आला तर त्यावेळेस कोर्ट तुम्हाला नोटीस काढणारच. कोर्ट तुम्हाला नोटीस काढून तुमचं म्हणणं ऐकून घेणार आणि तुमचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतरच कोर्ट त्याबाबत योग्य ते आदेश करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचं कॅव्हेट दाखल केल्यानंतर आता प्रश्न हा पडतो की हे कॅव्हेट किती दिवस रिमेन इन फोर्समध्ये राहतं, म्हणजे की किती दिवस ते अंमलात राहतं. म्हणजे समजा की एखाद्या वेळेस कॅव्हेट दाखल केलं तुम्ही आणि कुठलाही दावा तुमच्या विरुद्ध दाखल झाला नाही दोन चार महिन्यामध्ये, तर ती कॅव्हेट किती दिवस राहतं? तर मित्रांनो, ह्याच कायद्यातील एकशे अठ्ठेचाळीस ए मध्ये सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारचं कॅव्हेट जर दाखल केलं तर ते जास्तीत जास्त नव्वद दिवसापर्यंत त्याची व्हॅलिडिटी असते. नव्वद दिवसापर्यंत ती रिमेन इन फोर्समध्ये राहतं. म्हणजे नव्वद दिवसापर्यंत जर कुठल्याही प्रकारचा दावा तुमच्या विरुद्ध, कुठल्याही प्रकारच्या दाव्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अर्ज तुमच्या विरुद्ध स्टे असू, मनाई असू, प्रतिबंध करण्यासाठी असू, रिस्ट्रेन करण्यासाठी असू, कुठलीही अमाऊंट उचलू नये म्हणून असेल किंवा कुठलीही प्रॉपर्टी विक्री करू नये म्हणून असेल किंवा कुठलीही प्रॉपर्टी स्थलांतरित करू नये अशा प्रकारचा अर्ज जर आला असेल तर मित्रांनो, अशा वेळेस नव्वद दिवसाच्या आत जर अर्ज आला तर आपल्याला कोर्ट नोटीस काढतं आणि नव्वद दिवसापर्यंत जर कुठला जरी अर्ज आला नाही तर नव्वद दिवसानंतर ॲटोमॅटिक तुमचं कॅव्हेट हे एक्सपायर होतं, म्हणजे की कॅव्हेटची तुमची व्हॅलिडिटी संपते.